उल्हासनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. सत्तावीस वर्षीय महिलेने एका व्यक्तीवर बलात्कार करून ब्लॅकमेल करत विवाहासाठी मजबूर करणे तसेच अत्याचार करण्याचा आरोप केलाय. पोलिसांना दिलेल्या तक्रारीत महिलेने सांगितले की आरोपी तिला सिगरेट आणि गरम तव्याने जाळत होता. चार वर्षापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून पीडितेची आरोपीसोबत मैत्री झाली होती. पोलिसांनी पीडितेच्या तक्रारीच्या आधारावर अडतीस वर्षीय सुनील हिरानंदानी आणि त्याच्या आईसह कुटुंबातील पाच सदस्यांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. आरोपीने दोन हजार एकवीसमध्ये फेसबुकवर पीडितेचा मित्र बनला होता. विठ्ठलवाडी पोलिसांनी सांगितले की नंतर तो तिला कसब्यातील एका लॉजमध्ये घेऊन गेला आणि तिच्यावर बलात्कार केला. पीडितेच्या तक्रारीवरून आरोपीने तिचा एक अश्लील व्हिडिओ तयार केलाय आणि तिची इच्छा न मानल्यास तो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यानंतर अनेक वेळा तिच्यावर बलात्कार केला. पोलिसांनी सांगितले की पीडितेला त्या व्यक्तीशी विवाह करण्यासाठी मजबूर करण्यात आले आणि त्यानंतर आरोपी आणि त्याची आई तिला मध्य प्रदेशच्या ग्वालियरमध्ये घेऊन गेले, जिथे त्यांनी तिचे केस कापले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी सांगितले की आरोपीने पीडितेला सिगारेटने जाळले आणि त्याने व त्याच्या आईने तिला गरम तव्याने मारले, ज्यामुळे ती गंभीरपणे जखमी झाली. पीडितेने सांगितले की आरोपीने तिचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचे पासबुक घेतली आणि कर्ज घेण्यासाठी तिच्या दस्तावेजचा दुरुपयोग केला. तिला धमकी देण्यात आली की जर तिने आपल्या वडिलांकडून पैसे मागितले नाही तर अश्लील व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली. या प्रकरणात अद्याप कोणताही आरोपी अटक झालेला नसून या प्रकरणाची अधिक चौकशी चालू आहे.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विनोद चौक येथे राहणारी एक सत्तावीस वर्षाची महिला आहे. तिची फेसबुकवरून मार्च दोन हजार एकवीस मध्ये एका मुलाशी ओळख झाली. त्याच्यानंतर त्यांचे मैत्रीत रूपांतर झाले. त्यानंतर सदर मुलाने तिला मैत्रीतून एका उल्हासनगर तीन मधील डॉल्फिन क्लब लॉजवरती नेऊन तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याचा व्हिडिओ घेतला आणि त्या व्हिडिओद्वारे ते व्हायरल केले याची धमकी देऊन तिच्याबरोबर पुन्हा तिला त्याच्याशी लग्न करण्यास भाग पाडले. लग्न झाल्यानंतर त्या मुलाने आणि त्याच्या नातेवाईकांनी, सासरकडच्या अनेक व्यक्तींनी, सासू असेल, नणंद असेल, इतरांनी मिळून तिला तिच्या वडिलांकडून पैसे आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे शारीरिक व मानसिक त्रास दिला. त्याच्यामध्ये त्याला वेगवेगळ्या प्रकारे दुखापत सुद्धा केलेली आहे. काही रक्कम घरच्यांकडून काही वस्तू आणि पैसे सुद्धा आणायला भाग पाडलेले आहे. या सर्व गोष्टीबाबत सदर महिलेने माननीय उल्हास कोर्टामध्ये तक्रार दिली, फिर्याद दिली आणि माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे विठ्ठल पोलीस स्टेशन गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गौड हे करत असून त्याबाबत तपास चालू आहे.